मित्रांनो, नक्कीच सावली मैदान देसाई एक मानाचं मैदान म्हटलं जातं मुंबईमधला बिंजोडचा. तर त्यामध्ये नक्कीच घाटावरून काही प्रमुख नंदी आले होते. त्यामधला आपला पूर्ण महाराष्ट्रामध्ये नावलौकिक केलेला असा वाईचा 8181 रायफल. तर दादा आपले सोबत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणणार दादा, आज प्रेक्षणीय अशी लढत झाली आणि लढत देखील मैत्रीपूर्वक झाली, काय म्हणणार या लढतीबद्दल?
खरं तर 2021, 22, 23मध्ये आम्ही कधी माघारी गेलोच नाही बिनगुलालाचे. 3 वर्ष सलग बिनजोडमध्ये मुंबईमध्ये रायफल गुलालात राहिला होता आणि त्याच्यानंतर 2024मध्ये दोन शर्यती केल्या आम्ही. दोन्ही शर्यतीमध्ये आम्हाला काही गुलाल मिळाला नाही. एक बॅड पॅच चालू होता, परंतु ह्या वर्षी 2025ला पहिलाच गुलाल 26 जानेवारीला ह्या देसाई अड्ड्यावरती दोन शर्यती झाल्या त्याच्या मागे, तेव्हा बैलांना आपल्या बिनजोडमध्ये गुलाल केला होता आणि हा आता तिसरा गुलाल आपल्या मला वाटते झालेला आहे 2025ला. आणि त्याबद्दल सर्व आमचे रायफलचे चाहते, आमचे गोळीचे मित्रमंडळी, बाळासाहेब गायकर, दिनेश शेठ गायकर, आमचे दाजेत पाटील दाजे सर्व खुश आहेत, सर्व मित्रपरिवार आणि घाटावरून आलेले वाई तालुक्यातले फॅन्स क्लब आहेत, पनवेलचे मित्रमंडळी आहेत, सर्व खुश झालेले आहेत, खूप आनंदित सर्व.
नक्कीच दादा, शर्यत जमली आणि प्रेक्षणीय लढत देखील झाली. काय म्हणणार आजचं मैदानाचं नियोजन बघून काय म्हणणार?
ॲक्च्युली देसाई अड्डा आता हा खूप जुना अड्डा आहे, देसाईचा शर्यत अड्डा. आणि ह्याच्यामध्ये आम्ही आता 3 वर्ष झालं, हे चौथं वर्ष आहे पळतो या. बालाशेठ गायकर म्हणजे तनिष्का बालाशेठ गायकर यांच्या नावे आमचे मित्र आहेत, त्यांच्या नावे तिथं गाडी पळली जाते आणि कंटिन्यू गेला गुलालात राहत होती. गेल्या वर्षी मला वाटतं ह्या अड्ड्यामध्ये आम्ही पळलो होतो गेलं, पण गाडी आमची राहिली नव्हती. त्याच्यानं आणखीन एक अड्डा केला होता आम्ही, मला वाटतं उसाटण्याचा, दोन ठिकाणी गाडी राहिली नव्हती. तो आता जो ब्लॉक होता, ती पोकळी होती, ती भरून काढले रायफल पुन्हा एकदा करून दाखवलेले की मीच मोठ्या मैदानात मोठा वस्ताद आहे.
मोठा मैदानाचा मोठा मानकरी. दादा, तो जो नाव पडला ना तो पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव तसंच राहिलं का मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद?
कसं असतं, काही त्रुटी असतात. कुठलाही माणूस जरी असला, त्याच्या व्यवसायात असू दे, त्या धंद्यात असू दे, कुठला खेळाडू असू दे, थोडासा बॅड पॅच चालू असतो आणि तो चालू होता रायफलचा, पण त्याने करून दाखवलं की मी आहे आणि करून दाखवणार आहे.
दादा, आज पैऱ्याचं नियोजन कसं काय जुळून आलं होतं आपलं?
पायऱ्याचं नियोजन सचिन शेट आणि बालाशेट तेच बघतात, त्यांनीच नियोजन केलं होतं.
पैरे म्हणजे आम्ही ॲक्च्युली पैरे केलेच नाही. चारी बैलं आम्ही, दोन बैलं तर आमची स्वतःचीच आहेत आणि 2 महिने आम्ही मागून घेतली होती, तिकडून घेऊनच आलो होतो. म्हणजे असे सचिन शेट घेऊनच आले होते.
नक्कीच पैऱ्याचं काय फिक्स नव्हताच. घरची गाडी कदाचित पळवू शकतो होता आपण, परंतु नक्की कोणता होता समोरचा अपोजिट बैल आपला पैऱ्यामधला?
कुठं गुरु म्हणून गुरु होता, मावळमधला गुरु होता.
गुरु होता.
चारी बैलं आम्ही एकदमच तिकडून घेऊन आलो होतो. 2 पहिले आले होते, एक रात्री आला, एक सकाळी सकाळी पहाटे आला.
दादा, सुरुवातीला आहे ना बॅनर पडलेला का घोटचा सर्जा आणि सिकंदरचा, पण अच्छा, सर्व प्रेक्षकांना इच्छा होती का शर्यत खूप एन्जॉय मजा येईल बघायला.
ती एक एन्जॉयसाठी आम्ही केली होती.
आणि थांबा दादा, एक मिनिट हा. दादाचा आवाज एक प्रॉपरली. दादा, काय म्हणजे ती खूप आवड होती प्रेक्षकांना की ही शर्यत बघायला खूप मजा येईल आणि शर्यतीचा कसं काय विषय, काही विषय काय झाला तो?
शर्यत आम्ही सचिन शेठ चव्हाण जे खेळतात ते मोठ्यामध्येच खेळतात आणि मोठ्यामध्येच खेळायचं होतं, पण आम्ही मोठ्यामध्येच शर्यत जमवली होती. पण काही रायगड ठाण्यामुळे दोन मैदान पडल्यामुळे थोडंसं हे झालं, म्हणून ती शर्यत आम्ही कॅन्सल केली. आणि पब्लिकला बघायचं होतं, दोन्ही बैलांचा खेळ बघायचा होतं, खेळण्यासाठीच आम्ही जमवली होती शर्यत ती.
नक्कीच शर्यत प्रेक्षकांना आनंद देण्यासाठी, कारण का प्रेक्षकांची मनं जिंकणारी आपली नंदी आहेत आणि त्याच प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी एक मैत्रीपूर्वक आपली लढत जमलेली, पण काही कारणास्तव कॅन्सल झाली. परंतु तसंच आपली लगेच रायफलची देखील आपली शर्यत जमली आणि तोच आनंद प्रेक्षकांना बघायला भेटला. काय म्हणणार, रायफलचा पल आणि अपोजिटचा आपली जे नंदी होते?
ती गाडी पळणारी गाडी आहे, ती गाडी पळणारी होती. आणि आम्ही आता कोणाची 15,000 21,000 नावं होती, अशी नावं आम्ही फिरवत नाही छोट्या ह्याच्यावर. ती गाडी पळणारी होती, ते आम्ही नाव द्यायला गेलो होतो, पण तेवढ्यात ते समोर आले, तर बोलतो आपण गाडी खेळायची का, तर बरं खेळूया बरं. आमची मैत्रीपूर्ण शर्यत जमली आमची आणि झाली, आनंदच झाली, आम्हाला पण चांगलं वाटलं. ती गाडी पळणारी गाडी आहे, मजा आली बघायला म्हणजे अशी खेळायला.
नक्कीच दादा, ज्या टाईमला आहे ना दादा आपल्याला नंदी पलतो त्यावेळी आपल्या पाठीमागे असंख्य संख्या दिसते, परंतु कदाचित एखादा मैदान आपल्याला पराभव देखील सहन करावा लागते. काय म्हणणार या दोन मधले अंतर काय आपण म्हणणार सांगा?
पराभव झाला तर आमच्या घरी आनंद तसाच असतो. आम्ही घरी गेल्यावर आमचे टेबल तसेच लागलेले असतात आणि जिंकलो तरी तसेच टेबल लागलेले असतात, त्यात हे नाही. हा.
नक्कीच आपण खचून जाण्यातलं नाही, कारण का एका पराभवाने नाही आपलं अस्तित्व संपत नाही.
खचून जात नाही आम्ही.
हे आपल्याला प्रत्येक आपलं नंदी आपल्याकडे आहे ते आपल्याला दाखवून देतात का जरी आपले मैदान गेल्या वेळी वर्षीचं मैदान पराजित झाले होती, परंतु यावर्षी ती कमी भरून काढली.
भरून काढले बरोबर. आम्ही बिंजोडलाच नाही, ओपनला सुद्धा एखाद्या वेळेला काय 19-20 गाडीचं झालं तरी मोठ्या मैदानात मोठा वस्ता तो पुढच्या मैदानात तो गाडी भरून काढतो, आमची वसूल वसूल करतो तो.
नक्कीच. आणि दादा काय म्हणणार सिकंदर बद्दल काय म्हणणार, कारण का वस्तादच्या नावा पायाला पावलावर पाव ठेवणार सिकंदर.
हा मोठा भाऊ आहे, तो छोटा भाऊ आहे आणि त्याच्यानंतर तो मोठ्या भावाच्याच गादीवर बसणार आहे, खुर्चीवर बसणार आहे.
आज दादा किती वर्ष असेल आपला रायफल?
रायफल 7 वर्ष झाले.
7 वर्ष असेल ना? आणि तरी देखील पूर्ण मैदानामध्ये धुमाकूळ करतो, कारण का जी चर्चा आहे ना रायफलची आता मुंबईमध्ये तर आपण कदाचित येणं होतं, परंतु जे मुंबईमध्ये आल्यानंतर प्रेक्षकांचं प्रेम भेटतं त्याविषयी काय म्हणणार?
प्रेम तर भरपूर लोकांचं आहे. सचिन शेटला तर पूर्ण मुंबईचे बहुतेक लोक म्हणजे एक 99% माणसं ओळखतात. म्हणजे असं कुठे सचिन शेठ त्यांना काय काय ओळखत नाही, पण ते 90% सचिन शेटला ओळखतात. आता अड्ड्यामध्ये भरपूर लोक भेटले, सचिन शेटला भरपूर जण ओळखतात म्हणजे असं.
नक्कीच ज्या नंदीने आपलं नाव उंचावर नेलं ना दादा, त्या नंदीमुळे आज पूर्ण महाराष्ट्र सचिन शेटला ओळखतात आणि तसेच आपले सवंगडी सर्व जे काय आपले वाई गावाचं नाव पूर्ण महाराष्ट्र तालुक्यात काय केले.
रायफलमुळे नाव झालेलं आहे.
रायफलमुळे. नक्कीच असाच आपला गुलाल मिळवत राहा आणि पुढे देखील कुठे नियोजन असणार रायफलचा?
पुढचं नियोजन आता बघूया, घाटावर ओपनच्या अड्ड्याला एक पडणार आहे, मग त्या आता बघू. एक आम्ही अजून चाललंय आमची एक शर्यत जमवायला गेल्यात पोरं, झालं तर एक शर्यत आम्ही अजून करणार.
अजून एक शर्यत होईल रायफलची?
होईल रायफल या सिकंदर दोन्हीतून कुठलं तरी आम्ही काढणार, एक काढणार बाहेर.
दोन्हीतून कोणाची तरी एक शर्यत होईल. नक्कीच.
दोन बैल अजून आहेत, दोन्हीतून एक कुठला तरी बैल बाहेर काढू आम्ही म्हणजे.
शर्यत झाल्याबद्दल खूप खूप अभिनंदन दादांना.